चॅनलवर नवीन असाल किंवा चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आत्ताच करा, जेणेकरून माझे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. नमस्कार मित्रांनो, मी विशाल आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत करतो. आज आपण एक अशा कायद्याबद्दल जाणून घेणार आहोत जो आपल्या भारतीय संविधानाने देशातील प्रत्येक नागरिकाला शस्त्र म्हणून दिलेला आहे. अर्थातच तो आपण वापरतो कसा व त्याचे फायदे किती हे आपल्यावर अवलंबून आहे. तर मी बोलत आहे माहितीचा अधिकार अधिनियम 2005 म्हणजेच राईट टू इन्फॉर्मेशन ॲक्ट. तर चला पाहूया हा अर्ज कुठे व कसा करायचा ते. हा अर्ज आपण ऑनलाईन किंवा ऑफलाईन अशा दोन्ही स्वरूपात करू शकतो. तर सुरुवातीला आपण समजून घेऊ ऑनलाईन पद्धत. ऑनलाईन अर्ज करण्यासाठी आपल्याला इंटरनेटवर rtionline.gov.in या वेबसाईटला सर्च करावे. ते केल्यानंतर RTI ऑनलाईनचे एक पोर्टल शो होईल. त्यानंतर वरती डाव्या बाजूला सबमिट रिक्वेस्टच्या ऑप्शनवर क्लिक करा. क्लिक केल्यानंतर आपल्याला एक गाईडलाईन शो होईल, ते ॲक्सेप्ट करा आणि त्यानंतर आपल्याला एक ऑनलाईन ॲप्लिकेशन फॉर्म शो होईल. फॉर्ममध्ये जी जी माहिती विचारली असणार ती माहिती तिथे फिल करा. जसे की आपल्याला कोणत्या विभागाकडून माहिती घ्यायची आहे तो विभाग तिथे निवडा. त्या ठिकाणी आपण आपल्या गावची ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद किंवा संबंधित मंत्रालय अशा कोणत्या पण विभागाकडून माहिती मागू शकतो. त्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी आपली वैयक्तिक माहिती जसे की नाव, मोबाईल क्रमांक, मेल ID ही माहिती भरावायची आहे आणि आपल्याला कोणती माहिती हवी आहे ती संक्षिप्त स्वरूपात या मोठ्या रकान्यात भरायची. जसे की कोणती योजना केव्हा राबवली, मंजूर निधी किंवा त्याचा विनियोग कसा झाला किंवा अशी माहिती जी आपल्याला प्रशासनाकडून माहिती करून घ्यायची आहे. एकदा की फॉर्म सबमिट झाला की फीससाठी विचारलं जाईल, जी की 10 रुपयांपासून ते 100 रुपयापर्यंत असू शकते. फीस भरण्यासाठी आपण डेबिट किंवा क्रेडिट कार्ड, मग त्यात मास्टर, व्हिसा किंवा रुपे असे कार्डने करू शकता. तसेच इंटरनेट बँकिंगने देखील भरू शकता. परंतु ही माहिती आपण व्हिडिओ स्वरूपात किंवा मोठ्या दस्तावेजमध्ये मागवत असाल तर त्यासाठी जास्त रक्कम भरावी लागेल. त्याची माहिती संबंधित विभाग तुम्हाला देईलच. परंतु आपण जर दारिद्र्य रेषेखालील किंवा आपल्याकडे पिवळे रेशन कार्ड असेल तर आपल्याला कोणत्याही प्रकारची फी भरावी लागणार नाही. एकदा की फी भरली, आपल्याला एक रजिस्ट्रेशन नंबर मिळेल आणि जर नाहीच आला तर 24 ते 48 तास वाट पाहावी आणि तरी देखील आपल्याला रजिस्ट्रेशन नंबर नाही भेटला तर helprtionline.dopt@nic.inवर मेल कराल.
फॉर्म भरताना आपल्याला एक काळजी घ्यायची आहे की आपले आधार, पॅन किंवा कोणतेही पर्सनल डॉक्युमेंट आपल्याला द्यायची गरज नाही. आणि फॉर्म भरल्यानंतर आपल्याला येणाऱ्या 30 दिवसांमध्ये आपल्याला हवी असलेली माहिती मिळून जाईल. आणि जर उत्तर नाहीच भेटले तर आपण पुन्हा rtionline.gov.in या वेबसाईटवर फर्स्ट अपील फॉर्म भरू शकता आणि आपल्याला या ठिकाणी कोणतीही फीस भरायची गरज नाही. आणि जर आपल्याला ऑफलाईन RTI अर्ज करायचा असेल तर आपल्याला ज्या पण कोणत्या विभागाकडून किंवा कोणत्याही शासकीय संस्थेमधून माहिती घ्यायची असेल तर त्या संबंधित विभागाला लेखी अर्ज करावा, ज्यामध्ये आपल्याला लिहावे लागेल माहितीचा अधिकार अधिनियम 2005. त्यानंतर आपले नाव व त्यामध्ये आपल्याला सांगावे लागेल की आपल्याला माहिती कशा स्वरूपात हवी आहे, जसे की लिखित स्वरूपात, ऑडिओ, व्हिडिओ किंवा मेल स्वरूपात. आणि त्यानंतर जसं की आपल्याला संबंधित विभागाकडून काय माहिती हवी आहे ते लिहावं. या ठिकाणी आपण फी ही पोस्टाची ऑर्डर, चेक किंवा डिमांड ड्राफ्टच्या स्वरूपात भरू शकतो. आणि पुन्हा जर आपण दारिद्र्य रेषेखालील किंवा पिवळे रेशन कार्ड धारक असाल तर कोणतीही फी भरायची गरज नाही. आणि फॉर्म जमा करण्यापूर्वी त्याची एक प्रत आपल्याकडे नक्की ठेवावी. फॉर्म जमा करताना किंवा पाठवताना पाकिटावर लिहावे माहितीचा अधिकार अधिनियम 2005 अंतर्गत अर्ज आणि त्याखाली संबंधित अधिकाऱ्याचं नाव व त्याचा विभाग आणि पत्ता आणि दुसऱ्या बाजूला आपले नाव, पत्ता, ईमेल आणि मोबाईल क्रमांक. हे तुम्ही पोस्ट किंवा स्पीड पोस्ट किंवा सरळ संबंधित विभागाकडे जमा करू शकता. आणि तुम्ही सरळ संबंधित विभागाकडे अर्ज दिला तर त्याची पोच नक्की घ्यावी.